धन्यवाद ज्ञानदा. माझं प्रास्ताविक करण्याआधी डॉक्टर हेमचंद्र प्रधान यांच्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने थोडी दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावर बाकीची मंडळी आली, पण त्यानंतर आम्ही थोडंसं सर नंतर आले, आमच्याकडनं जी काही चूक झाली त्याबद्दल सर माफ करा आम्हाला. व्यासपीठावरील असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री अशोकरावजी चव्हाण, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर मंडळी, आज I T मराठीसाठी काम करणाऱ्या ज्या श्रेष्ठ मंडळींचा आपण सत्कार करणार आहोत ते सत्कार मूर्ती, वेगवेगळ्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी आणि मित्र. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण आणि इतर सर्व मंडळींचा या कार्यक्रमामध्ये त्यांचं स्वागत करताना मराठी अभ्यास केंद्राला आणि ओ आर एफला अत्यंत आनंद होत आहे. हे प्रास्ताविक करताना सर्वप्रथम मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करू इच्छितो आणि आभार मानू इच्छितो की गेल्या पन्नास वर्षात जी गोष्ट या महाराष्ट्रात घडली नाही ती गोष्ट त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत राज्याच्या सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधून केली. ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठीसाठीचं वेगळं खातं त्यांनी स्थापन केलं. गेली पन्नास वर्ष या राज्यामध्ये मराठी भाषा आणि संस्कृतीची जी अक्षम्य हेळसांड झालेली आपल्याला दिसते त्याच्यावरचा उतारा म्हणून आणि त्यातनं बाहेर पडण्याचा एक मार्ग म्हणून आम्ही या मराठीच्या खात्याकडे पाहतो. आणि शासन अनेकदा घोषणा करत असतं, पण त्या घोषणांमागे माननीय मुख्यमंत्र्यांची बांधिलकी आणि त्यांचं त्यामागचं त्यांची आत्मीयता आहे हे दिसते, कारण त्यांनी आनंद कुलकर्णींसारख्या एका कृतिशील सनदी अधिकाऱ्याची या मराठीच्या खात्याच्या प्रधान सचिवपदी नेमणूक केलेली आहे. आज हे खातं छोटं आहे, पण कुलकर्णी साहेब मी आपल्याला असं सुचवू इच्छितो की एक दिवशी हे खातं इतकं मोठं होईल की तुम्हाला असं वाटेल नको पर्यटन, सांस्कृतिक, माहिती, जनसंपर्क, मराठीचंच खातं इतकं मोठं होईल. जलसंपदा, ऊर्जा आणि महसूलसाठी लोकांची जी चढाओढ लागते तशी चढाओढ येत्या काही वर्षामध्ये मराठीचं हे खातं निर्माण करील. आणि तेव्हा या नव्या खात्याचे पहिले प्रधान सचिव म्हणून आपण महाराष्ट्राच्या इतिहासात एका महत्त्वाच्या क्षणी आलो याबद्दल आपण अभिमानाने स्वतःकडे आणि महाराष्ट्र शासनाच्या एकूण यंत्रणेकडे पाहाल असा मला विश्वास वाटतो. आज किरकोळ वाटणारं हे खातं आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नानं खूप मोठं व्हायला पाहिजे, अनेक घटक त्याच्यामध्ये यायला पाहिजेत, हे ही गोष्ट मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडू इच्छितो. माननीय चव्हाण साहेबांनी हे खातं निर्माण केलं, त्यांच्याकडे स्वतःकडे ती जबाबदारी घेतली, त्यांची उत्सुकता त्यातनं दिसते. चपळगावकर सरांच्या नेतृत्वाखाली भाषा सल्लागार मंडळाची स्थापना केली आणि या हे जे काही त्यांनी घडवून आणलं गेल्या काही महिन्यामध्ये त्यातनं त्यांच्या मराठी भाषा, संस्कृती आणि मराठी समाजाच्या हिताबद्दलच्या त्यांच्या मनातली जी भावना आहे त्या आत्मीयतेपोटी काही गोष्टी मी आपल्या पुढे मांडू इच्छितो.
हे खातं निर्माण झाल्यानंतर मराठीचं हे खातं कसं असावं याचा एक मसुदा आम्ही शासनाला सादर केला. सरकार ही एक अजस्त्र यंत्रणा आहे, तिथे दिलेले कागद हरवतात, फायली हरवतात, बिनमहत्वाच्या गोष्टी लक्षात राहतातच असं नाही. पण म्हणून आम्ही सगळ्यांना वारंवार हा मसुदा देत गेलो आणि कुलकर्णी साहेबांना भेटलो आणि आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही असं म्हणाल की आज हे खातं आम्ही छोटं निर्माण करतो, उद्या गरज पडेल तसं मोठं करू, असं नाही व्हायचं. गेल्या पन्नास वर्षात जे काही राहून गेलंय मराठीच्या बाबतीमध्ये करायचं ते करण्याची धडक तुम्हाला आज एकदाच दिली पाहिजे. एकदाच हे खातं मोठं म्हणून तयार करा आणि जेव्हा ते मोठं कराल तेव्हा आम्ही साहेब त्याच्यात सुचवलंय की संगणकीय मराठी आणि माहिती तंत्रज्ञान याबद्दलचा एक महत्त्वाचा उपविभाग आपण त्याच्यात स्थापन करा. आज आपला माहिती तंत्रज्ञान विभाग हे सगळं पाहतो, पाहतो म्हणजे नुसता पाहतो. त्यांच्याकडे I T park आहेत, I T policy आहे, पण त्या I T पॉलिसीमध्ये मराठीला आणि मरा फारशी किंमत नाही. महाराष्ट्रामध्ये जर माहिती तंत्रज्ञानाचं धोरण यशस्वी व्हायला पाहिजे असेल तर ते केवळ आणि केवळ मराठी सह होऊ शकतं, मराठी शिवाय होऊ शकत नाही. आणि त्यामुळे साहेब आमची आपल्याला विनंती आहे की जी ज्या काही मागण्या आम्ही आपल्या पुढे करतो त्या माहिती तंत्रज्ञान विभागानं करायच्या का मराठी भाषा विभागानं करायच्या या घोळात न पडता तुम्ही असं सुचवावं की मराठी भाषा विभागाला याचा मॅन्डेट तुम्ही द्यावा, त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून द्यावा आणि संगणकीय मराठी आणि माहिती तंत्रज्ञानाच्या नव्या कामाची मुहूर्तमेढ या निमित्तानं आपण रोवावी. आम्ही साहेब जी पुस्तिका आपल्या समोर मांडलेली आहे त्या पुस्तिकेचं काम करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की भारतातली अनेक राज्य आणि जगातले भारतापेक्षा लहान असलेले किंबहुना काही वेळा महाराष्ट्रापेक्षा लहान असलेले अनेक देश यांची माहिती तंत्रज्ञानातली जी घोडदौड आहे ती अक्षरशः महाराष्ट्राला थक्क करून टाकणारी किंवा महाराष्ट्राला लाजवणारी आहे. हे सगळं इस्रायल सारखा देश, कोरियासारखा देश करू शकला याचं कारण त्यांनी आपल्या भाषेशी आपली नाळ तोडली नाही. त्यांना असं वाटलं नाही की तंत्रज्ञानाची भाषा इंग्रजी आहे, कशाला आपल्या मातृभाषेचं ओझं आपल्या गळ्यात बाळगायचं. त्यांनी मातृभाषेसह माहिती तंत्रज्ञान घेतलं आणि म्हणून ती ही राज्य इतकी पुढे गेली. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे साहेब की आपल्या राज्यामधनं प्रचंड मोठ्या प्रमाणात सॉफ्टवेअर इंजिनियर निर्माण झाले, पण मराठीचा कीबोर्ड सर्वमान्य व्हायला पाहिजे, इन्स्क्रिप्टचा कीबोर्ड सगळ्यांनी वापरायला पाहिजे, यासाठी आमच्यासारख्या दोन संस्थांना महाराष्ट्र राज्याच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत एवढी धावपळ करायला लागते. काय उपयोग आहे त्या सगळ्या सॉफ्टवेअरमधल्या मंडळींचा मला तुम्ही सांगा, जर त्यांचा मराठी भाषेसाठी उपयोग होणार नसेल तर. एक दोन गोष्टी साहेब आपल्या निदर्शनास आणतो, थोडं आपल्याला वाटेल लहान तोंडी मोठा घास घेतोय. मायक्रोसॉफ्ट सारख्या कंपन्या असं म्हणतायत, सरकारनं आम्हाला सांगितलं तर आमच्या सगळ्या ऑपरेटिंग सिस्टीम्समध्ये आम्ही इनबिल्ट मराठीचा पर्याय देऊ. मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचे माहिती संचालक, माहिती तंत्रज्ञान खात्याचे संचालक होते बी पी सिंग. खूप प्रयत्नांती आम्ही त्यांची भेट घेतली, कारण त्यांना मराठीबद्दल फारसं काही सोयरसुतक नव्हतं.
जेव्हा आम्ही त्यांना भेटलो आणि आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही का नाही सांगत सॉफ्टवेअर कंपन्यांना किंवा कॉर्पोरेट सेक्टरला, ते म्हणले आम्ही कसं सांगणार, ते सोडून जातील महाराष्ट्र आणि ते आमची इन्व्हेस्टमेंट बुडेल. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये जर इथल्या शासनानं मोकळेपणानं सॉफ्टवेअर उद्योगाला सांगितलं की आम्हाला हे सगळं मराठीतनं हवंय आणि ते असण्यामध्ये तुमचा व्यवसाय आहे, तुम्ही मराठीच्या प्रेमापोटी नका करू, तुम्ही व्यवसायापोटी करा, त्यातनं तुमचं तुमचा नफा वाढणार आहे आणि मराठी समाजाचं हित होणार आहे. साहेब, नुसती मुख्यमंत्री म्हणून तुम्ही भुवई उंचावलीत तर महाराष्ट्रात काम करणाऱ्या सगळ्या सॉफ्टवेअर कंपन्या पुढच्या सहा महिन्यामध्ये महाराष्ट्रात सर्व ऑपरेटिंग सिस्टीम्समध्ये मराठीचा पर्याय उपलब्ध करून देतील. दुर्दैवानं दुर्दैवानं आपल्या सगळ्यांच्या मनावर जागतिकीकरणाचं, इंग्रजीच्या वर्चस्वाचं एवढं काही कातडं आपण सगळ्यांनी सामूहिकरित्या ओढलंय की आपल्याला अचानक असं वाटायला लागतं की मराठीची कास धरली तर लोक आपल्याला परोकियल म्हणतील, संकुचित म्हणतील, रिग्रेसिव्ह म्हणतील. मला असं वाटतं साहेब, या शिव्या तुम्ही आत्मीयतेने स्वीकारा, कारण ह्या दहा बारा कोटी मराठी समाजाचं प्रेम आहे. काही मुठभर जागतिकीकरण धार्जिण्या माणसांनी तुम्हाला रिग्रेसिव्ह किंवा परोकियल म्हटल्यानं काही बिघडत नाही. तुमचा खरा क्लायंटेल आज तुमचा मतदारसंघ साहेब नांदेड नाही, तुमचा मतदारसंघ महाराष्ट्र आहे. ही दहा बारा कोटीची जनता हा तुमचा मतदारसंघ आहे. आणि हा मतदारसंघ तुम्हाला अशी विनंती करतो की जे काही नवं तंत्रज्ञान तुम्ही या राज्यामध्ये आणाल ते हे तुम्ही मराठीतनं आणलं पाहिजे. साहेब, महाराष्ट्रात दहा बारा वर्षांपूर्वीपासून केंद्र सरकारनं इन्स्क्रिप्टचा कीबोर्ड अनिवार्य केला. आजही तुम्ही मंत्रालयात एक सहज चक्कर मारा, अपवादाने तुम्हाला इन्स्क्रिप्टचा कीबोर्ड वापरणारे आणि युनिकोडमध्ये काम करणारी खाती दिसतील. मंत्रालयाच्या एका खात्यातलं पत्र दुसऱ्या खात्यामध्ये पीडीएफ केल्याशिवाय जात नाही, एकमेकांची पत्र त्यांना दिसत नाहीत. हा अपारदर्शक कारभाराचा आणखी एक नमुना आहे. हे मी आपल्या आणि युनिकोड आलं की पारदर्शकता येईल आणि हे आपल्या आपल्या सगळ्यांच्या समोर साहेब मी मांडू इच्छितो. जर आपण खऱ्या अर्थानं ई प्रशासन म्हणत असू, ई प्रशासन म्हणायचं कशाला त्याला? ई प्रशासन म्हणजे इंग्रजी प्रशासन. मराठीतनं प्रशासन व्हावं, मराठीतनं ही व्यवस्था चालावी. ही व्यवस्था इंग्रजी जाणणाऱ्यांनी इंग्रजी जाणणाऱ्यांसाठी इंग्रजीतनं चालवली तर ती कधीही लोकाभिमुख होणार नाही आणि म्हणून ती मराठीतनं चालली पाहिजे, मराठीचा आग्रह धरून चालली पाहिजे. सरते शेवटी साहेब एक सांगतो, आपले वडील माननीय शंकररावजींनी जेव्हा आठमाही बारमाही पाण्याचा वाद आला त्यावेळी साखर धनदांडग्या साखर सम्राटांना नमवलं आणि ते असं म्हणाले की फक्त उसाला पाणी दिलं जाणार नाही, सर्वसामान्य माणसाला पाण्याची जास्त गरज आहे आणि म्हणून ते कायम आठमाहीच्या बाजूने उभे राहिले. बारमाही जर मराठी समाजाला माहिती तंत्रज्ञानाची गंगा बारमाही व्हायला हवी असेल तर तिचे पाट आणि कालवे मराठीतनंच असायला पाहिजेत. हा सगळा प्रवाह मराठीतनंच असायला पाहिजे, कारण भाषा नदीसारखी आहे. हा प्रवाह आज जो कोंडला गेलाय तो प्रवाह जर मोकळा झाला तर मला असं वाटतं साहेब की हे सगळं घडेल. आम्ही जेव्हा सरकारमध्ये याबद्दल विचारतो तेव्हा लोक आम्हाला सांगतात सबुरी धरा, किती गोष्टी मागता, आक्रमक होऊ नका, उद्विग्न होऊ नका, डेडलाईन देऊ नका. आमचं साहेब साधं असं म्हणणं आहे, पन्नास वर्ष ही डेडलाईनला किती कमी कालावधी आहे का? आमच्या आधीच्या तीन पिढ्या मराठीच्या लढाया लढता लढता पराभूत झाल्या आणि या पिढ्यांना जे काही सोसावं लागलं ते सोसण्याची माझ्या पिढीची तयारी.